गावावरून आल्यावर खूप सारा पसारा पडतो, खूप सारे कामं राहतात आणि त्यातल्या त्यात आपूने पण इकडे तिकडे खेळणे टाकून अजून कामं वाढवलं होतं. पण नंतर मग ती शांत होती, त्यामुळं मग पटापट कामं करायला घेतले. आणि तिला ती समोर एक दिदी राहते, तर त्या दिदीला तिचं नेहमी बाय करणं चालू राहतं. पण गावाकडे गेल्यामुळं काही दिवस विसरून गेली ती की तिथे दिदी राहते आणि तिला ती बाय करायची, त्यामुळं तिला आठवून देत होतो. आणि नंतर मग नाश्त्यामध्ये पोहे बनवले आणि पोहे वगैरे खाऊन परत कामाला लागले. आपूचे कपडे मशीनला लावले. खूप सारे कपडे तिचे पडतात आणि गावावरून आल्यानंतर खूप सारे कपडे होते, त्यामुळं मग ते कपडे आधी धुवा म्हटलं, कारण की पाऊस पण इकडे खूप चालू होता. तर म्हटलं आज पाऊस नाही आहे तर धुवून घ्यावं कपडे तिचे. आणि नंतर कपडे वगैरे धुतले आणि मग नंतर तिच्यासोबत खेळत होती. तिकडे खूप जणं असतात गावी खेळायला, त्याच्यामुळं तिचं काही टेन्शन राहत नाही, तेवढं लक्ष द्यावं लागत नाही. पण इकडं आल्यानंतर ती खूप कीर करते, त्यामुळं मग तिच्यासोबतच खेळत होती थोडा वेळ. आणि मग स्वयंपाक वगैरे करून ठेवला, कारण की बाकीचे कामं करायला पण सोपं जातं. आणि खिडकीतली धूळ काढावं म्हणलं तर सुपलीच खाली पडली, त्यामुळं मग ती सुपली आणायला खाली जावं लागलं. नंतर मग केस विचरायला घेतले. गुंता खूप झाला होता बसमध्ये, रात्री झोपून आलो, त्यामुळं मग ते गुंता काढायचाच राहून गेले. नंतर मग म्हटलं गुंता आधी नाही काढला तर खूप केस गळतात, त्यामुळं मग आधीच केस विचरून घेतले व्यवस्थित. आणि नंतर मग कपडे लावायला घेतले. रॅकमधले कपडे पूर्ण खाली पडलेले होते, जिकडे तिकडे झालेले होते. आणि त्यामुळं म्हटलं आधी कपडे लावून घ्यावा व्यवस्थित. आपूला झोपी घातलं होतं, ती झोपली होती, तिचा झोपायचा टाईम झाला होता, त्यामुळं मग तिला आंघोळ वगैरे घालून झोपी घातली.